New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरानजीकच्या कबनूर परिसरात एका खाजगी खोलीत सुरू असलेल्या बेकायदेशीर जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकत 9 जणांविरोधात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम 4-5 अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. यामध्ये तब्बल 2,19,340 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. याबाबतची फिर्याद पोलीस कॉन्स्टेबल सुनील दत्तात्रय बाईत यांनी शिवाजीनगर पोलिसात दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की शुक्रवारी रात्री 11 वाजून 38 मिनिटांच्या सुमारास कबनूर परीट गल्लीतील संशयित रवी सुरेश परीट यांच्या मालकीच्या खोलीत तीन पत्ती नावाचा पत्त्यांचा जुगार खेळला जात असल्याची माहिती शिवाजीनगर पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत घटनास्थळी छापा टाकला असता संशयित गोल रचून पैसा लावून पत्त्यांचा डाव रंगवत असल्याचे आढळून आले. यावेळी पोलिसांनी 10,540 रुपये रोख रक्कम, 6 मोबाईल, 2 मोटरसायकल आणि पत्त्यांची पाने जप्त केली. एकूण जप्त मुद्देमालाची किंमत 2,19,340 रुपये इतकी आहे. या प्रकरणात रवी सुरेश परीट, गजानन गारवे, सुनील पोमन, बाबासाहेब आवळे, भरत रावळ, दत्तात्रय पाटील, अवधूत सुतार, मनोज देसाई आणि रमेश सुतार अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे असून सर्वजण कबनूर परिसरातील रहिवासी आहेत. त्यांना भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 35(3) अंतर्गत नोटीस बजावण्यात आली आहे.